श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दही ताटात घेतलं असेल तर ते पूर्ण चाटून पुसून खावे का? याच्यामागं काय कारण आहे बरं? दही ताटात शिल्लक राहिले तर किंवा उष्ट राहिलं तर माणसाचे आयुष्य कमी होतं, हे त्याच्यामागं कारण आहे. दिवा जळत असलेली वात बोटाने सरकवायची नाही. अंगठ्या शेजारील जे बोट आहे ना, त्यानं दिवा जळत असताना ती वाट कधीही बोटाने सरकायची नाही. त्याने काय होतं तर त्यानं माणसाचा वंशाचा दिवा हा राहत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. शिळी वात पुन्हा लावायची नाही, यानं आयुष्य कमी होतं. दुसऱ्या दिवशी आपल्याला ती वात टाकून द्यायची आणि नवीन वात आपल्याला दिव्यामध्ये घालायची, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कुंकू लावताना अंगठ्यानं लावू नका, कारण अंगठा हा तर्पण करण्यासाठी असतो. अंगठाने आपल्याला पिंडदान किंवा पित्राला तर्पण देण्यासाठी अंगठा वापरलेला असतो. पाणीसुद्धा बघा ना, मृत व्यक्तीला पाणी हे अंगठ्याने पाजलं जातं. पिंडावरती पण पाणी अंगठ्यानं हे दाखवलं जातं. त्यामुळं आपल्याला अंगठ्यानं कधीही आपल्याला कुंकू लावायचं नाही सुवासनी बायांना. तसेच अंगठ्यानं कुंकू लावताना, औक्षण करताना, भाऊबीज असो, रक्षाबंधन असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, त्यावेळेस आपण जो टिळक बनवतो ना, तर तो तिलक आपल्याला मधल्या बोटाने गोल करायचा आहे. मग तुम्ही अंगठ्यानं आपल्याला अशी उभी रेषेत करू शकता. काही लोक हे शास्त्र मानत नाहीत, परंतु शास्त्र तुम्ही मानत नक्कीच चला. तर शनिवारी का तेल आणू नये असं सांगितलं जातं? तर तेलामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून शनिवारी आपण तेल आणू नये असं सांगितलं जातं, असं सांगितलं जातं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट पाहूया की संध्याकाळी आपण मिठाला त्याच्या खऱ्या नावानं हाक का मारत नाही. प्रत्येकाच्या घरात तुम्हाला हे ऐकल्या ऐकायला मिळतच असेल की मीठ म्हणलं की त्याला रागवतात. म्हणजे पूर्वीचे लोक मिठाला गोड म्हणायचे, गोड आणून दे, भाजीत गोड कमी, साखर आण. काही ठिकाणी साखर पण म्हटलेलं होतं. हे तुम्ही ऐकलं असेल. तर असं काय आहे, त्याच्यामागं काय कारण आहे? तर आपण मीठसुद्धा तळ हातावर घेतो, तर का घेतो? तर पूर्वी महिला म्हणायच्या, अगं तू वेडीच का, हातावर गोड घ्यायचं नसतं, त्यानं माया राहत नाही. आणि जी लोकं जास्त नमक खातात ना, ती माणसं निखरट होतात, म्हणजे त्यांच्यामध्ये माया राहत नाही. त्यामुळेच हातावर मीठ हे घेत नव्हते आणि संध्याकाळी मिठाला नमक हा शब्द वापरत नाहीत, म्हणजे मिठाला गोड हा शब्द पूर्वीचे लोक म्हणायचे. कारण का मिठामध्ये लक्ष्मी वसत असते आणि संध्याकाळी तिचं नाव घेत नाहीत, त्यामुळे सुद्धा गोड म्हणण्याची प्रथा पडली असेल असं सांगण्यात येत आहे.
तर दुसरं म्हणजे काय, आपण काय करतो, हे छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि त्याला महत्त्व पण देत नाही. विमानात जर तुम्ही बघितलं, काही लोक विमानात बसलीत तर विमानात किती सुंदर सुंदर एअर हॉस्टेल असतात, म्हणजे त्या विमानसुंदरी असतात. त्या त्यांचा आपला प्रवास सुखकर होण्यासाठी ते आपल्याला good morning, good night, good afternoon, have a nice day यासाठी त्यांना पगार दिलेला जातो. जे कोणी व्यक्ती विमानात त्यांची एंट्री होईल त्यांना तो त्या hi ma'am, hi sir, good morning, have a nice day असं म्हणत त्यांचं welcome हे करत असतात, कारण त्यांना त्याचाच पगार असतो ना. तर त्यांनी जर तुम्हाला have a nice day म्हणलं नाही किंवा गुड मॉर्निंग जर म्हणलं नाही तर तुमचा दिवस चांगला जाणार नाही का? तर नाही ना. तुमचा दिवस थोडा त्यांनी म्हटलं तर चांगला जाईल, तसं काही नसतं. त्यांनी नाही म्हटलं तरी तुमचा दिवस हा चांगला जाईल, परंतु त्यांची ती औपचारिकता असते. तिथं उभं राहून त्या आपल्याला hi, hello, good night, have a nice day असं म्हणत असतात. त्यांना त्याचाच पगार हा मिळत असतो. नंतर सांगायचं म्हणजे काय, तुम्ही रोज तुळशीची पूजा करता का? तुमच्या दारा दारात तुळस आहे का? तुम्ही रात्री खरकटी भांडी असतात ना, ते रात्री काही जण घासत नाहीत, तसेच बेसनमध्ये फुलते भरलेले असतात. तर असं करू नका, खरकटी भांडी ही रात्रीच तुम्ही घासून ठेवीत जा. ज्या घरात दुही दूध नाही, दही नाही, स्वच्छता नाही, घरकट खरकटी भांडी घासलेली तशीच राहतात, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही नांदत नाही. ज्या घरामध्ये दूध नाही, दही नाही, त्या घरात परमात्माची स्वारी कधीही जात नाही. म्हणून आपल्या घरात नेहमी दूध, दही, मीठ ह्या काही गोष्टी असतात लक्ष्मी प्राप्तीच्या, त्या आपल्या घरात अवश्य ठेवत जा. मृत्यू समीप आल्यावर आता प्रपंचाविषयी आरक्त व्हायचं, विरक्ती अंतःकरणात धारण करायची. काळ सारावा चिंतने, एकांत वशी गंगास्नाने, देवांच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त आहार विहार इंद्रियाची सारणे. एकांत स्थळी जा, एकांत स्थळी बसा, आसनस्थ व्हा. बघा, आसन घालताना पण किंवा एखाद्या देवाचा आपण मंत्रपाठ करत असतो तर एका वेळी आपण किती वेळ बसण्याचा प्रयत्न करतो. तर असं म्हणतात की एक तास जर एका वेळी एका म्हणजे आपण बसलो एक तास एका जागेवर तर एक तप पूर्ण होतं. परंतु आपण तसं करतो का? नाही ना. एक पाय पुढं घेणार, मग तो मागं घ्यायचा, नंतर दुसरा पुढं घ्यायचा, नंतर दोन्ही पाय पसरून बसायचं, असं आपण करत असतो. ह्याने काय होतं? हे आसन आहे का? तर नाही ना. तर हे इंद्रिय आसन आहे. म्हणजे काय, तर इंद्राने अशा प्रकारे आसन घातलं होतं म्हणून त्याला दारिद्र्य आलं होतं. ह्यालाच दारिद्र्य आसन असं म्हणतात. म्हणून आपल्याला कोणत्या अवस्थेत बसायचं आहे हे तुम्हाला सांगितलंय. आपल्याला जमलं तर तुम्ही पद्मासन अवस्थेत बसू शकता.
नसेल तर तुम्ही साधी मांडी घालून तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही बसा, परंतु एक तास एका जागेवर शांत बसा, तरच तुमचं ते तप पूर्ण होतं असं म्हटलं जातं. नंतर आपल्याला आसन घातल्यानंतर श्वास आत घेत आपल्याला आतमध्ये सकारात्मकता घ्यायची असते आणि श्वास सोडत असताना आपल्याला नकारात्मकता हे बाहेर सोडायचे असते, हे लक्षात ठेवा.
श्वास घेताना.
ते त्याच्या मागं कारण आहे. संगत, वाईटांची संगत तुम्ही सोडू शकता, परंतु मनातील वाईट विचार कोठे सोडणार हो? साबण हे फक्त अंगावरील घाण आणि मळ काढते, परंतु मनाची घाण कोण काढते आणि तो कोण काढणार, तो कोण धुणार? मन नाही निर्मळ त्याला काय करी साबण, असं संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे. तुम्ही कितीही साबण लावा अंगाला, परंतु मन जर निर्मळ नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. कितीही पाणी घ्या, कितीही साबण लावा, कितीही अंग तुम्ही स्वच्छ करा, पण मनाचं काय? मनाचा मळ साफ करणारं एकमेव साधन म्हणजे काय तर नामस्मरण. त्याने मन स्वच्छ होतं. इंद्रियाची विजयप्राप्ती नामस्मरणाने होते. परमात्मात इंद्रियावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. संत तुकाराम महाराज म्हणतात, देवा हे सगळ्यांचा निग्रह होतो, देवा सगळ्यांचा निग्रह होतो, परंतु या मना हाय ना ते खूप चंचल आहे. मन चिंती ते वैरी ना चिंती असं म्हटलंच आहे. कधी कधी शरीरानं नाही पण मनानं खूप पाप होतं. मनाला खूप सैरावैरी धावावं असं वाटतं. बघा ना, आपण जर एखादी गोष्ट म्हणली ना, आपण लंडनला जाणार किंवा अमेरिकेला जाणार, आपण म्हणायच्या अगोदर मन आपलं तिथं जाऊन येतं. म्हणजे मन हे खूप स्वैरावैरा धावतं, मनानं पाप होतात. या जगात दहा गोष्टी चंचल आहेत, त्यात मन हे हे एक चंचल आहे. माकड पण चंचल आहे आणि माकडाला जर दारू पाजलं आणि त्या दारूमध्ये त्याला जर विंचू चावला तर बघा ना ते किती थैमान घालतं ना. त्याच प्रकारे मनाचं आहे, मन किती थैमान घालतं हे तुम्हाला पण माहीतच असेल. त्यामुळे आपल्या मनावर हे कंट्रोल ठेवता येत नाही. परंतु मनाला जर शांत ठेवायचं असेल, मनाला जर स्थिर ठेवायचं असेल तर त्यावर एकमेव मार्ग म्हणजे काय तर नामस्मरण. त्यामुळे तुम्ही कुठल्याही देवाचं नामस्मरण करा, तुमचं कुठलंही आराध्य दैवत असू द्या, त्या देवतेचं नामस्मरण करा. बघा तुमचं मनसुद्धा निर्मळ होईल आणि त्या मनाला जे साबण लागत नाही ना ते नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.